आधी मंत्र्यांचे OSD बदलणं ते थेट त्या OSDंनाच मंत्रिमंडळ बैठकीत नो एंट्री. आता हा नेमका विषय काय समजून घेऊयात या व्हिडिओतून. हिंदी भाषा सक्ती असेल, कबूतरखान्याचा मुद्दा असेल, महादेवी हत्तीणीची घरवापसी असेल, वादग्रस्त वक्तव्य करणारे मंत्री असतील वा अंतर्गत सरकारमधले सहयोगी पक्षांमधले मतभेद असतील, हे सगळे वाद पाहता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता अलर्ट मोडवर आलेत. आता फडणवीसांनी निर्णय काय घेतलाय की ज्याची चर्चा राज्यात सुरू आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आता राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत फक्त मंत्री आणि त्या त्या खात्याचे सचिव यांनाच बसण्याची परवानगी दिली आहे. त्यामुळे मंत्र्यांचे खासगी सचिव म्हणजे PA, विशेष कार्य अधिकारी म्हणजेच OSD यांना या कॅबिनेट बैठकीत न बसण्याचं तोंडी फरमान काढलंय. सूत्रांच्या हवाल्याने ही माहिती मिळाली आहे. आता फडणवीसांनी हा निर्णय का घेतला असेल, तर मंत्रिमंडळ बैठकीची गोपनीयता राखण्यासाठी फडणवीसांनी सर्वच अधिकारी आणि मंत्र्यांनी तंबी दिल्याची माहिती आहे. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीतली खडाजंगी बाहेर येणं बंद झालं, तरी काही मंत्री आणि अधिकारी माध्यमांना कागदपत्र देत असल्याच्या संशयातून तो प्रकार सुद्धा बंद करायला फडणवीसांनी सांगितलंय. आणि त्यानंतरच बैठकीला फक्त मंत्री आणि सचिव दर्जाचे अधिकारी यांनाच प्रवेश देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. अंतर्गत गुप्त चर्चा बाहेर येऊन त्यावर बातम्या होतात आणि मग सरकारमधील तीनही पक्षांच्या मंत्र्यांकडून त्यावर वक्तव्य केली जातात. त्यामुळे सरकारच्या अंतर्गत मतभेदावर टीका केली जाते आणि फडणवीस सरकार या टीकेचं धनी बनतं. आता मंगळवारच्या कॅबिनेट बैठकीत असं काय घडलं, तर फडणवीसांनी मंत्रिमंडळातल्या कोणत्याही मंत्र्यांच्या खासगी सचिव आणि विशेष कार्यकारी अधिकारी म्हणजेच PA आणि OSDंना बैठकीला उपस्थित राहण्यासाठी सक्त मनाई केली होती. त्यानंतर संबंधित खात्याचे सचिव आणि मंत्र्यांव्यतिरिक्त परवानगी विना शिवसेनेच्या एका मंत्र्यांचा OSD त्या बैठकीला उपस्थित असल्याचं दिसून आलं. अखेर मुख्यमंत्र्यांनीच हे निदर्शनास आणलं आणि पोलिसांना पाचारण केलं, त्याला बाहेर सुद्धा घालवलं. आता या बैठकीच्या अगोदरच मुख्यमंत्र्यांनी सर्व मंत्र्यांच्या स्वीय सहाय्यक, खासगी सचिव आणि विशेष कार्य अधिकारी म्हणजेच OSDंना नेहमीप्रमाणे बाहेर जाण्याच्या सूचना दिल्यात. त्यावर विभागांचे सचिव वगळता सर्व अन्य अधिकारी कालच्या बैठकीत सभागृहातून बाहेरही गेले. बैठक सुरू झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं की या बैठकीला एका मंत्र्यांचा OSD बसलाय. त्यामुळे त्यांनी त्याला त्याबाबत विचारणा केली, आपण का बसला आहात? त्यावर संबंधित OSD अधिकाऱ्यानं मंत्र्यांचं नाव सांगितलं. त्यावर आपला राग आवरता घेत मुख्यमंत्र्यांनी तिथे कर्तव्यावर असलेल्या पोलिसांना बोलावून घेतलं आणि संबंधित OSD अधिकाऱ्याला बाहेर घालवलं. तरी हा सर्व प्रकार घडत असताना कॅबिनेट बैठकीतले सर्व मंत्री आणि सचिव हा प्रसंग आश्चर्यचकित नजरेनं पाहत होते आणि बाहेर थांबलेल्या अन्य अधिकाऱ्यांना मात्र बैठकीत काय झालं हेच कळू शकलेलं नाहीये.